बंड्याची फार आठवण येते.
हा आमचा बंडू, आमचा बंडू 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 बंडू.
हा माझ्या बंडा भरण होता. आता बघा पिंकी बघा काय करते ते बघा, त्याला अजिबात घ्यायचं नाही म्हणते. पिंकी इतकी आगाव आहे ना, इतका त्रास देते बंड्याला, इतका त्रास देते.
ते बघा, ते बघा, ते बघा, ते बघा कशी.
मारू मारू तुला, मारू तुला, बघा बघा कसं
खाली बस लवकर, फटके देईन नाही तर. बस खाली.
बघा बघा गरीब गुस्सा गुस्सा
ते बघ, ते बघ. घे ग मम्मा, घे बंडूला घे.
काही नसतं. त्याला म्हणती तू पण खेळ माझ्यासोबत आणि मम्माजवळ अजिबात जायचं नाही, दीदीजवळ अजिबात जायचं नाही, असं म्हणणं असतं ते. बघा ते बघा, भांडणं नाही करत पण असं चिडवतो, चिडवते त्याला, लय चिडवते. मग आमच्या विरोधात मध्ये एक डॉक्टर गेलाय, तर त्या डॉक्टरने तुम्हाला सांगते, त्याला पद आहे रेल्वेचं बरं का, त्याने पैसे देऊन घेतलेले ते. आज मी खूप लोकांना फोन केलेत आणि खूप लोकांकडनं त्याचं इतकं खतरनाक त्याचं कॅरेक्टर बाहेर येतंय. एकाने तर सांगितलं, ताई जो माणूस बायकोचा नाही झाला तो काय जगाचा होईल. म्हणजे अरे बापरे, एवढं पण खतरनाक आहे. आणि जाऊ दे, काय आपल्याला पर्सनल लाईफवर नाही जायचं कोणाच्या, पण बाबा माझ्या वाटेला, माझ्या टीमच्या वाटेला नको जाऊस, जड जाईन तुला, फार जड जाईल. नक्कीच दररोज मी लाईव्ह येण्याचा प्रयत्न करते. आता कामामुळे नाही जमत आहे, परंतु नक्कीच लाईव्ह येण्याचा प्रयत्न करते. आणि एक लक्षात ठेवा, पडणारा कधी गरजत नसतो आणि गरजणारा कधी पडत नसतो. त्यामुळं जे काही वातावरण आत्ता गढूळ करून ठेवलेलं आहे ना वाईटीचं, तर मला बऱ्याच अशा लोकांना सांगायचं आहे की आपला ऑरा निगेटिव्ह होऊ देऊ नका, निगेटिव्ह लोकांच्या लाईव्ह बघू नका. तुम्ही निगेटिव्ह लोकांचं, चुकीच्या लोकांचं जे बघाल तेवढं तेवढं तुम्हाला तुमच्यासोबत पण तशा चुकीच्या गोष्टी घडत राहतील. त्यामुळं हा माझा अनुभव आहे, चुकीचं बघू नका, चुकीचं बोलणं कुणाचं ऐकू नका. अगदी म्हणजे ज्याच्याशी आपला काही संबंधच नाही आहे अशा गोष्टींमध्ये पडू नका बिलकुल बिलकुल बिलकुल. तुम्ही अजिबात चुकीच्या लाईव्ह कुणाच्या बघू नका, चुकीचं वक्तव्य कुणाचं बघू नका. ती निगेटिव्हिटी आपल्यामध्ये येत असते, एवढं लक्षात ठेवा. त्यामुळं कुणाची निगेटिव्हिटी, निगेटिव्ह एनर्जी आपल्यामध्ये घेऊ नका, विनंती करेल मी तुम्हाला. छान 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 गोड गोड सगळं बघा. माझे मामा म्हणत असतात असे <laughs> गोड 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 सगळं. <laughs> सो छान छान वागा आणि सुंदर सुंदर वागा. <laughs> आणि यस, तुम्ही फार रोखठोक आहात. मी बऱ्याच दिवसापासून तुमचे व्हिडिओ पाहतो आहे. मला तुमची भूमिका नेहमी आवडते, म्हणून मी तुमचा fan. Thank you so much Rodge.
आशीर्वाद रोडगे, शुभरात्री शुभरात्री.
तू माझ्या करतेस
मी तुम्हाला काकू म्हणतो आई.
माझ्या
अगदी अगदी म्हण बाळा, काहीच हरकत नाही. काकू म्हणजे आईचं रूप आहे रे दुसरं. ग्रेट आहात तुम्हाला शतशः नमन. विनोद दादा thank you. काकू मी कायम तुमच्या लाईव्हवर येईन. नक्की नक्की येत जा. शुभरात्री शुभरात्री. नक्की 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 नक्की. न्यूज, अच्छा, कर्जत न्यूज, कर्जत न्यूज स्पष्ट मत लाईव्हला माझा नंबर आहे, तिथून घ्या. का बरं माझी भीती वाटायची? सिद्धेश संजय सिंगटे, मेरा भारत महान, thank you so much. नका विचारू त्याचं, मरू द्या. तर समजलं तुम्ही प्रेमाळा, thank you बाबू. चला हरकत नाही, रजा घेते. गुड नाईट, शुभरात्री, श्री स्वामी समर्थ. मस्त खा, स्वस्थ राहा, जगा आणि जगू द्या. उद्या पुन्हा नवीन विषय घेऊन तुमच्या समोर येणारच, तुमच्या भेटीला येणारच. तोपर्यंत तुमची संगीताताई वानखेडे. जे नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करा, जे जुने असतील त्यांनी लाईक आणि कमेंट करा, व्हिडिओ शेअर करायला विसरू नका आणि छान छान माझ्यासोबत गप्पा मारायला नक्की दररोज माझ्या लाईव्हला जॉईंट व्हा किंवा नक्कीच कायद्याची किंवा समाजामध्ये काय घडतंय ही माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेल. रजा घेते. जय हिंद राष्ट्र.